नमस्कार मंडळी, आज जी गोष्ट सांगणार आहे ना ते ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. इंदुरीकर महाराज नाव घेतलं की आधी हसू येतं, पण आज त्यांच्या आयुष्यातील अशी एक घटना, असा एक टप्पा की तुम्ही म्हणाल, अरे देवा, हे काय घडलं महाराजांवर, महाराजांवर अशी वेळ कशी आली? शेवटपर्यंत ऐकायलाच पाहिजे, नाहीतर अर्ध ऐकून तुम्हाला चाही गिळवणार नाही बरं का. इंदुरीकर महाराज कीर्तनातील विनोदाचा राजा. कधी गावठी म्हणी, कधी समाजातील कचकड्याला ओढून चांगलं बोलणारा. त्यांना ऐकताना लोक हसतात, पोट धरून हसतात, पण त्याच हसण्यातून कितीतरी लोकांचं आयुष्य बदलतं. त्यांच्या कीर्तनाचा पहिला कॅसेट 2003ला आला आणि लोक म्हणाले, हे काय नवीन प्रकरण आहे, कोण आहे हा, खूप छान बोलतोय, आपल्या संसारातील सुखदुःखापासून थोडं दूर जाता येतंय, हा माणूस बोलतोय का आपल्या घरातलंच सगळं सांगतोय, असं त्यांना वाटायला लागलं. हा माणूस खूप जवळचा असल्यागत त्यांना वाटायला लागला. पण हसवणाऱ्या या महाराजांच्या आयुष्यात एकाकी, वाद, आरोप, विरोध, आंदोलन, पुन्हा माफी, पुन्हा आंदोलन आणि मग अतिशय दुःखद गोष्ट घडली. जगी सर्व सुखी असा कोण आहे, हीच तर खरी गोष्ट. जगण्याचं नावच उभं आडवं असतं. जगी सर्व सुखी असा कोण आहे म्हणे, अरे सुख तर भाकरीसारखं, कधी तुपात माखलेलं तर कधी कोरडंच फाटलेलं. कुणाचं लग्न दुधात साखर तर कुणाचं दूध तापतानाच फाटतं. नवरा बायको दोघेही मी काही बोललो नाही म्हणत फिरतात. कुठं बायको नवऱ्याला देव समजते, कुठं राक्षस, पण माझाच राक्षस म्हणत जपते. कुठं शांतता अशी भीती की कंटाळा येईल, कुठं भांडण असं की मांजरही घाबरून पळेल. कुणाचा संसार फोटोसारखा फक्त पाहायला भारी, कुणाचा व्हिडिओसारखा थांबतच नाही, चालूच राहतो, चालूच राहतो. पण या टोचण्या खसखशी खट्याळपणामुळंच जीवनाला चव येते रे, नाहीतर संसार म्हणजे कोरडी पोळी, मीठ नसेल तर लागणार कसं. अशातच एक दिवस इंदुरीकर महाराज त्यांच्या मुलगी ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याला गेले. साधा कार्यक्रम, पण सोशल मीडियाच्या कॅमेऱ्यांनी असा धुमाकूळ घातला की लोकांनी विनोद, ट्रोलिंग, जोक्स, काहींनी तर अगदी मर्यादा ओलांडणारे. महाराजांनी तर कीर्तनातच अनेकदा सांगितलंय, कॅमेरेची दुनिया मोठी भानगड आहे. चांगलं बोललात तर कापतात, वाईट बोललात तर वाढवून टाकतात. आणि तसंच झालं. ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याचा छोटासा व्हिडिओ, ज्यात काहीच चूक नव्हती, तो लोकांमध्ये असा फिरवला की महाराज म्हणाले, आता बस झालं, मी दमलोय, कीर्तन बंद करण्याचा निर्णय घेतो. हे ऐकून लोक थक्क झाले, कारण हाच तो माणूस ज्याच्या तोंडून येणारा प्रत्येक विनोद लोकांच्या मनात ऊन पाडणारा. पहा महाराज काय म्हणाले.
आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची नाही गाठ नव्हती.
खरं तर इंदुरीकर महाराजांना वाद नवीन नाहीत. त्यांची गावंढळ भाषा, टोमणे, तिखट विनोद आणि त्यातही समाजजागृती हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे.
आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला.
पण त्यांच्या या प्रवासात वादही कमी नव्हते. स्त्रियांवरील विधानांचा बखेडा एकदा झाला होता. कधी त्यांनी स्त्रियांवर विनोदी शैलीत टोमणे मारले, कधी कमी कपडे जास्त चाबूकचे विनोद, कधी लव्ह मॅरेजवाले नावाने हाक मारतात आणि दरवाजा लावून लावून भांडी घाशीते रे भांडी घाशीते असं म्हणत लोकांना खळखळून हसवलं, तर लोकांनी त्यांना सरळ निंदायोग्य ठरवलं. इतिहासकार सदानंद मोरे म्हणतात, इंदुरीकर संत परंपरेत बसत नाहीत आणि काही चुटके हे मानहानीकारक आहेत. काही महाराष्ट्रातील शिक्षक संघटना तर म्हणाल्या, शिक्षक आळशी कसे महाराज, ही कोणती पद्धत? पण महाराज नेहमी म्हणायचे, अहो माझा हेतू विनोदी आहे, खोडसाळपणा नाही. एकदा त्यांनी कीर्तनात म्हटलं, समतिथीला संभोग केला तर मुलगा, विषमतिथीला संभोग केला तर मुलगी. झालं, जणू बारुदावर ठिणगी पडली. अंधश्रद्धा निर्मूलन समिती उठली. फौजदारी तक्रार, कागदपत्र, नोटिशी, चौकशी. जणू महाराजांच्या पोतडीत भस्म नाही तर स्फोटच भरलाय. तृप्ती देसाई म्हणाल्या, केस झाला नाही तर मीही शाई फेकणार. महाराज म्हणाले, ज्यांना माझं काम रुचत नाही तेच त्रास देत आहेत. एकीकडे क्षमा याचना, एकीकडे नकार. महाराजांची मानसिक अवस्था खरोखरच हलली. आता आपल्या मुलीच्या ज्ञानेश्वरीच्या साखरपुडा झाला आणि तिथे देखील सोशल मीडियाने असा धुमाकूळ घातला की कुणाला वाटलं नाही, महाराजांना मात्र ते टोचलं. फोटो व्हायरल, व्हिडिओ व्हायरल, फुलांचा रथ, एंट्री, गाड्यांची रांग. लोक म्हणाले, अहो महाराज, तुम्ही साधेपणाचं कीर्तन करता आणि साखरपुडा तर थेट राजेशाही थाटात. काहींनी मुलींच्या कपड्यावरूनही टिप्पणी केली, ज्याने महाराजांना खूप चटका बसला.
तेच म्हणाले, लोक एवढं खाली पडलेत की माझ्या मुलीच्या कपड्यावर टीका करतात. आणखी म्हणाले, तिच्या बापाला दोष द्या पण मुलीला का? बघा आणखी महाराज काय म्हणाले.
आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरला,
हा साखरपुडा तुम्हाला दाखवण्यासाठी केला आहे की आपण नवीन प्रथा सुरू करू शकतो. साखरपुड्यात कोणाचाही सत्कार केला नाही, जेवण गावठी चायनीज काही नाही, फक्त ज्यांना गरज त्यांनाच खुर्ची, सर्वांना समान वागणूक. ते म्हणाले, हे ग्लॅमर नाही, हा बदलाचा संदेश आहे. पण लोक कुठे ऐकायला बसलेत? ट्रोल सुरूच. या ट्रोलिंग नंतर, या टीकेनंतर महाराजांनी एक अशी घोषणा केली की अर्धा महाराष्ट्रच थबकलाच. हो, कोणती घोषणा? मी कीर्तन बंद करणार.
ही अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. आम्ही 2-3 दिवसापासून विचार करतोय, मी एक 2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी, पण ते मजा नाही राहिली त्याच्यात. आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला. आता हे.
आता एक क्लिप टाकणार आणि कीर्तन बंद करणार. हो, ज्यांच्या आवाजावर लाखोंची श्रद्धा, ज्यांच्या एका टोमण्याने लोकांची बुद्धी फिरते, ज्यांच्या भाषणावर गावंढळ विनोदांनी लोक पोट धरून हसतात, ते महाराज म्हणतायत कीर्तनाचा फोड सोडतो. काही प्रत्यक्ष शब्द, फेटा खाली नाही उतरणार, पण कीर्तन सोडण्याचा विचार डोक्यात आलाय. फॅन्सना धक्का बसला. गावात म्हणलं गेलं, अरे हसवणारा माणूसच उदास झालाय. कथक, तबलजी, मृदंग वाजवणारे, त्यांच्यासोबतची टीम सगळेच हादरले. मित्रांनो, वेळ कोणावरही येते. ज्याने आयुष्यभर लोकांना हसवलं त्याच्यावर लोकांनी अश्रू आणले. हा प्रसंग फक्त त्यांचा नाही, हा त्या माणसाचा संघर्ष आहे ज्याने आयुष्यभर इतरांची राखण केली, पण आता स्वतःचं मन सांभाळायलाही त्यालाच वेळ लागतोय. तुम्हाला काय वाटतं, महाराजांनी खरोखर कीर्तन सोडावं का, की हे फक्त ट्रोलिंगमुळे आलेला क्षणिक भाव आहे? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओत अशीच एक दमदार गोष्ट घेऊन भेटूया. धन्यवाद.